तुम्हाला पण सारखी उचकी लागते? जेवायला बसलात की उचकी लागून खूप चिडचिड होते. मग ऐका, जेव्हा कधी आपल्याला उचकी येते तेव्हा आपल्याला वाटतं की कोणीतरी आपली आठवण काढतंय. पण हीच उचकी जास्त किंवा वारंवार येत राहिली तर खूपच चिडचिड होते. खरं तर उचकी येणं हे अगदी सामान्य लक्षण आहे, पण जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर मात्र काळजी करण्याचं कारण आहे. उचकी येण्याची नेमकी कारणं कोणती आणि ते थांबवण्याचे उपाय नेमके कोणते आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर उचक्या म्हणजे काय? श्वसन नलिका आणि फुफ्फुसांच्या आतील भागातील स्नायूंच्या अनियंत्रित आकुंचन पावण्याच्या क्रियेला साधारणपणे आपण उचकी असं म्हणतो. जेव्हा डायाफ्रामचे स्नायू अचानक आकुंचन पावतात आणि आपण त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही तेव्हा उचकी लागते, पण काही काळानंतर या उचक्या थांबतात. याशिवाय मसालेदार अन्न पदार्थ हे देखील उचकी येण्याचं कारण आहे. अनेकांना तणावात असताना किंवा खूप उत्साहात असताना अथवा भरपूर जेवण जेवलं तरी देखील उचकी येऊ शकते. तर आपल्याला याबद्दल जास्त काळजी करण्याची आवश्यकता नाही, पण काही वेळात ती स्वतःच थांबते. पण काही वेळेला जास्त समस्या असल्यास डॉक्टरांशी पण संपर्क साधण्याची गरज पडू शकते. आता ही उचकी नेमकी कशामुळे येते? तर जास्त मद्यपान किंवा जास्त धूम्रपान जर तुम्ही करत असाल, म्हणजे स्मोकिंग करत असाल तर उचकी येऊ शकते. अस्वस्थता हे पण एक कारण यामागे आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा अति ताण घेतला तर उचकी येऊ शकते. काही वेळा तुम्ही अति उत्साहित असलात तरी देखील तुम्हाला उचकी येऊ शकते किंवा हवेच्या तापमानातील बदलांमुळे देखील उचकी येऊ शकते. आता आपण काहीतरी खातोय तर ते खाल्ल्याने देखील आपल्याला उचकी येऊ शकते जर तुम्ही सतत ते चघळत असाल तर, किंवा जास्त तिखट पदार्थ तुम्ही खात असाल, तिखट खाण्याची तुम्हाला सवय असेल तरीही उचकी येऊ शकते. अपचनामुळे देखील उचकी येऊ शकते. आता ही उचकी थांबवण्यासाठी काय करायचं? एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यामध्ये काही पुदिन्याची पानं, लिंबाचा रस आणि चिमूटभर मीठ टाका आणि हे पाणी प्यायल्याने गॅसपासून आराम मिळेल आणि उचकी देखील दूर होईल. आता साधारणपणे आपल्याला उचक्या लागल्या तर कुणीही आपल्याला पाणी पिण्याचा सल्ला देतं, पण काही जण भाताचा गोळा करून खायला देखील सांगतात, त्याचाही नेहमी आपल्याला फायदा होतो असं नाही. यानंतर तुम्ही हिंग पावडर घेऊ शकता, त्यात अर्धा चमचा बटर मिसळून हे मिश्रण तुम्ही खा. हे केलं तरी देखील आपली उचकी थांबते. वेलचीचं पाणी देखील तुम्ही उचकी थांबवण्यासाठी पिऊ शकता, हा देखील खूप प्रभावी उपाय. यासाठी काय करायचंय तर वेलची आपल्याला पाण्यामध्ये उकळायची आहे. यानंतर मधही तुम्ही खाऊ शकता, याने देखील तुमची उचकी थांबते. मात्र हे सगळे उपाय करून जर उचकी थांबत नसेल तर काय करायचं? तर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही तुमचं लक्ष गुंतवा, तुमच्या भावनेवर तुम्ही नियंत्रण ठेवा.
यातच तुम्ही आणखीन एक प्रयोग करू शकता, तो म्हणजे कुठेतरी आपण आपलं लक्ष डायव्हर्ट करायला हवं. दीर्घ श्वास घ्या, तोंड बंद ठेवा आणि श्वास काही काळ रोखून धरा. श्वास घेतल्यानंतर किमान 15 ते 20 सेकंद श्वास रोखून ठेवा. 20 सेकंदानंतर तोंड उघडा आणि श्वास सोडून द्या. हे सगळे उपाय तुम्ही करून बघा आणि नेमकी तुमची उचकी कशाने थांबते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की कमेंट करून सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.